नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. खासदार विशालदादा पाटील यांनी मानले पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे आभार. लोकसभा निवडणुकीनंतर जिल्हा नियोजन समितीची बैठक शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. जिल्हा नियोजन समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच जास्त वेळ चाललेली ही बैठक ठरली. याप्रसंगी नामदार खाडे यांनी नवनिर्वाचित खासदार माननीय धैर्यशील माने व माननीय विशालदादा पाटील यांचा सत्कार केला. नामदार खाडे यांनी अत्यंत कुशलतेने विरोधकांनाही सामावून घेऊन ही बैठक खेळीमेळीत पार पाडून आपली राजकीय प्रगल्भता दाखवून दिली. जनतेला चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी शासनामार्फत जिल्ह्यात विविध विकासकामे केली जात आहेत. विकासकामे राबवताना वीज, पाणी, आरोग्य, रस्ते, वाहतूक, कृषी विषयक सेवांबाबत यंत्रणांनी अधिक दक्षता घ्यावी असे आदेश पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज जिल्हा नियोजन समितीच्या सभेत दिले. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जिल्हा वार्षिक योजनेतून चारशे नव्वद कोटी बत्तीस लाख रुपये खर्च करण्यात आला असून खर्चाची टक्केवारी नव्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकी आहे. तर सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी पाचशे त्र्याहत्तर कोटी रुपये मंजूर असल्याने बैठकीत सांगण्यात आले. आज झालेल्या जिल्हा नियोजनाच्या समितीत मिरज तालुक्यातील दुधगाव येथील संत बाळूमामा मंदिर, वाळवा तालुक्यातील शिवपुरी येथील प्राचीन श्री सिद्धेश्वर मंदिर, शिराळा तालुक्यातील वाकुर्डे खुर्द येथील वाकेश्वर मंदिर, शिराळा खुर्द येथील जांभळाई देवी मंदिर, पलूस तालुक्यातील आमणापूर येथील श्री सिद्धेश्वर देवस्थान, कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव येथील श्री यल्लमा देवी मंदिर आणि जत येथील रामपूर येथील गाव सिद्धेश्वर देवालय या यात्रास्थळांना क वर्ग तीर्थस्थळ म्हणून मान्यता देण्यात आली. याबरोबरच खानापूर येथे नवीन रामा केअर सेंटर बांधण्याच्या कामास आणि जत येथील तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय बांधणे याबाबतही मान्यता देण्यात आली. टेंभू ताकारी प्रकल्प काम व्यवस्थित मार्गी लावल्याबद्दल नामदार खाडे यांचे अभिनंदन बैठकीत सर्वांनी एकमताने केले. नामदार सुरेश खाडे यांच्या कार्यकाळामध्ये म्हैसाळ योजना सर्वात जास्त काळ चालू राहिली आहे. सदर बैठकीत विशेष निमंत्रित सदस्यांना देखील आपल्या समस्या मांडण्यास व बोलण्यास वेळ दिल्याबद्दल त्यांनीही समाधान व्यक्त केले.